नमस्कार मंडळी, आज आपण कोथिंबीरपासून अतिशय भन्नाट अशी रेसिपी बनवणार आहोत. रोज तीच ती कोथिंबीर वडी खाऊन कंटाळा येतो. अशा वेळेस तोंडाला चव आणणारा नवीन काहीतरी पदार्थ बनवून खाऊशी वाटतो. तर आज आपण कोथिंबीरपासून अतिशय चविष्ट युनिक अशी रेसिपी बनवूया. या अगोदर अशी रेसिपी कधीच बनवून खाल्ली नसेल. चला तर वेळ वाया न घालविता रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर पहा, इथे मी एका मुठीत मावेल एवढी हिरवीगार ताजी कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीर कोवळी आहे, काड्यांसहित मी इथे वापरणार आहे. कोथिंबीरीच्या काड्या निबर असतील तर त्या घेऊ नका. कोथिंबीरीला भरपूर माती चिकटलेली असते, त्यामुळे कमीत कमी तीन पाण्याने तिला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. कोथिंबीरीत माती राहिली तर त्यापासून बनलेला पदार्थ हा कचकच लागतो. कोथिंबीर देठांसहित सुरीने अगदी बारीक चिरून घ्यायची आहे. तर पहा, इथे मी कोथिंबीर जमेल इतकी बारीक बारीक चिरून घेत आहे. जर का इथे तुमच्याजवळ वेळ असेल तर कोथिंबीर स्वच्छ धुवून चाळणीत ठेवून कोरडी करून घ्या आणि नंतरच तिला चिरायला घ्या. तर पहा, इथे मी कोथिंबीर जमेल इतकी अगदी बारीक बारीक चिरून घेतलेली आहे. परफेक्ट. इथे मी कढई घेतली आहे. इथे मी जर्मनची कढई वापरत आहे. नॉनस्टिक कढई घेतली तरीही चालेल. कढईत एक पळी तेल घातले आहे. या रेसिपीमध्ये तेलाची अगदीच जास्त आवश्यकता नाही आहे. इथे तेल हे हलकंसं गरम झालं आहे. आता यात घालूया एक चमचा जिरे आणि इथे अगदी बारीक कुटून घेतलेली लसूण आणि हिरवी मिरची हे देखील तेलात हलकंसं परतून घ्यायचं आहे. इथे लसूण इथे लसूण मिरची हलकीशी भाजल्यावर या छोट्याशा वाटीने अर्धी वाटी सफेद तीळ घालायचे आहे. म्हणजेच दोन मोठे चमचे सफेद तीळ मी इथे वापरले आहे. इथे तीळ हे पटकन करपते, त्यामुळे शेवटी टाकले आहे. आता पटकन यात अगोदर जी कोथिंबीर बारीक चिरलेली होती ती घालूयात. कोथिंबीर या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तर मंडळी, इथे तुम्हाला वाटत असेल की आपण कोथिंबीरीची भाजी बनवतोय, पण तसे काही नाही बरं का. आपण काय पदार्थ बनवतोय पुढे तुम्हाला कळेलच. हे पहा, कोथिंबीर जसजशी परतत जाते तसतशी ती कमी कमी होत जाते. या स्टेजवर याच्यामध्ये एक चमचाभर मीठ घातलं आहे. मिठामुळे ही भाजी छान टेस्टी बनते. आता यात असणारे पाण्याचे प्रमाण हे कमी कमी होत जाते. कोथिंबीर मसाल्यामध्ये अगदी जास्त परतत बसायची नाही बरं का. जास्त परतल्याने कोथिंबीरीचा रंग हा लालसर पडेल, त्यामुळे कोथिंबीर मसाल्यामध्ये हलकीशी परतली की लगेच यात पाणी घालायचं आहे. तर ही एक वाटी आणि ही दुसरी अर्धी वाटी. टोटल एक व टोटल दीड वाटी मी पाणी वापरले आहे. कढईत पाणी टाकल्याने कोथिंबीर ही पाण्यावर तरंगून वर आलेली आहे. आता इथेच गॅसची आच ही जास्त करायची आहे आणि या पाण्याला खळखळून उकळी आणून द्यायची आहे. तर पहा, अगदी जास्त नाही, अवघ्या पाच मिनिटातच या पाण्याला खळखळून उकळी आलेली आहे. आता इथून पुढे रेसिपी खूपच इंटरेस्टिंग आहे बरं का, त्यामुळे रेसिपी ही शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. तर पहा, पाण्याला खळखळून उकळी आली आहे. तर इथे ज्या वाटीने मी पाणी घेतलं सेम त्याच वाटीने एक वाटी बारीक रवा घ्यायचा. तर हा रवा एका हाताने उकळत्या पाण्यात सोडायचा आणि दुसऱ्या हाताने रवा छान असा पाण्यात मिक्स करायचा आहे. बरं का मंडळी, इथे आपण उपमा वगैरे असं काही करत नाही बरं का. सतत उलाटण्याने हा रवा कोथिंबीरीच्या पाण्यात मिक्स करायचा आहे. ही प्रोसेस करायला सात ते आठ मिनिटे लागू शकतात. त्यामुळे गॅस हा मध्यम ते मंद आचेवर ठेवून रव्याला सतत हलवत राहायचं, जेणेकरून तो कढईला चिकटून राहणार नाही. विशेष म्हणजे ह्या रव्याचा रंगही बदलणार नाही. आता इथपर्यंत तुम्ही ही रेसिपी पाहत असाल तर रेसिपीला लाईक शेअर नक्की करा. रवा कोथिंबीरीत छान असा मिक्स झालेला आहे आणि इथे ह्या रव्याचा रव्यावर झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून रवा हा शिजवायला घ्यायचा आहे. असे झाकण ठेवल्यामुळे रवा छान असा फुगतो. साधारण चार ते पाच मिनिटेत रवा छान शिजतो. आणि हो, तुम्ही रेसिपी कोणत्या शहरातून बघताय हे कमेंट करून मला नक्की कळवा. झाकण ठेवल्यामुळे रवा छान असा शिजला आहे किंवा रवा थोडासा हातात घ्यायचा व त्याची गोलाकार चपटी गोळी करून घ्या. आणि रवा जर हाताला चिकटत नाही समजायचे की पीठ रेसिपी तयार करण्यासाठी हे तयार आहे. परफेक्ट. हे बघा, मस्तच रवा अजिबात हाताला चिकटत नाहीये. म्हणजेच आता पुढची प्रोसेस करण्यासाठी रवा छान असा सेट झालेला आहे. आता ह्याच्यावर झाकण ठेवून रवा थोडा वेळ बाजूला ठेवून देते. तर पहा, इथे एक पसरट ताट घेतलं आहे. आता जे बनवलेले जे रवा कोथिंबीरीचे मिश्रण आहे ते या प्लेटमध्ये काढूया. तर पहा, इथे मी बनवलेले मिश्रण अशा प्लेटवर काढत आहे. इथे उलाटण्याला लागलेलं पीठही व्यवस्थित हाताने खरवडून काढायचं, म्हणजे ते वाया जाणार नाही. तर पहा, मी इथं दोन्ही हाताला तेल चोळून घेतलं आहे. हे जे कोथिंबीर रव्याचे पीठ आहे ते खूप जास्त हातावर चटका देतंय, त्यामुळे जमेल असं पीठ हातात घेऊन त्याचे असे छोटे छोटे गोलाकार गोल गोलाकार बॉल्स तयार करायचे आहेत.
तर पहा, आता हाताला तेल आहे त्यामुळे बॉल्सचा अजिबात हातावर चटका बसत नाहीये. मंडळी, अतिशय करायला सोपी रेसिपी आहे. एकदा स्वतः करून पाहायला काहीच हरकत नाही. तुमची लहान मुले तर आवडीने मागून मागून पुन्हा पुन्हा खातील इतकी हेल्दी टेस्टी रेसिपी आहे. इथे घेतलेल्या रव्याच्या मिश्रणाचे गोलाकार गोळे बनवून घेतले आहेत. पीठ अजिबात जाचत नाही किंवा त्यात ओलसरपणाही अजिबात राहिलेला नाही. एक वाटी रव्यासाठी दीड वाटी पाणी हे परफेक्ट प्रमाण आहे बरं का मंडळी. तर पहा, इथे सर्व बॉल्स बनवून घेतले आहेत. एवढ्या पिठाचे सव्वीस बॉल्स तयार होतात. तर पहा, इथे मी कढईत तेल घेतलं आहे. तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. आता या गरमागरम तेलामध्ये जे कोथिंबीर रव्याचे बॉल्स आहेत ते या तेलात सोडायचे आहेत. त्यासाठी हाताने एका साईडने एक एक कोथिंबीरीचे कच्चे बॉल्स तेलात सोडायला घ्यायचे, जेणेकरून ते सर्व बाजूंनी छान असे क्रिस्पी तळले जातील. हे कोथिंबीरीचे बॉल्स तेलामध्ये मध्यम ते जास्त आचेवर छान असे क्रिस्पी होईस तोपर्यंत तळून घ्यायचे आहे. पीठ अगोदरच शिजवल्यामुळे जास्त वेळही लागत नाही बॉल तळायला. तुम्ही ते पाहू शकता, एकही बॉल तेलात सुटलेला नाही आणि हे तेलही जास्त काही शोषून घेत नाही. अगदी कमी तेलात ते तयार होतात. तर पहा, साधारण सहा ते सात मिनिटे झालेले आहेत. हे कोथिंबीरीचे रव्याचे बॉम्ब क्रिस्पी सोनेरी झालेले आहेत, म्हणजे ते बॉम्ब छान असे तळले आहेत. बॉम्ब जे आहेत त्याच्यावर जो तेलाचा फेस होता तोही आता कमी कमी होत चाललेला आहे. पटकन हे बॉम्ब तेलातून पुढे जाऊन बाहेर काढायचे. तर पहा, गरमागरम मस्त असे कोथिंबीर रवा बॉम्ब तेलातून बाहेर काढूयात. तर पहा, एक्स्ट्राचे जे तेल आहे ते कढईतच नितळून घ्यायचं. बॉम्ब असे प्लेटवर काढून घेऊयात. दिसायलाच इतके क्रिस्पी दिसतात, खायला तर तेवढेच टेस्टी आहेत हे बॉम्ब.
आता तेलामध्ये उरलेले कोथिंबीर रवा बॉम्ब तेलात तळून घेऊयात. तर पहा, बॉल्स तेलात सोडताना तेल हातावर उडण्याची शक्यता आहे, त्यामुळे सावकाशपणे गरम तेलात हे बॉल्स तेलात सोडा. तर पहा, हे बॉल्स मध्यम ते जास्त आचेवर मस्त असे क्रिस्पी कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत. त्यामुळे झारा हा सतत तेलामध्ये हलवत राहायचा आहे. तर पहा, तीच तीच कोथिंबीर वडी खाऊन कंटाळा आलेला आहे. ही रेसिपी पाहून नक्कीच खूप खुश व्हाल तुम्ही, याची मला खात्री आहे. तर पहा, सात ते आठ मिनिटात कोथिंबीर रवा बॉम्ब मस्त असे सोनेरी रंगावर तळले गेले आहेत. आता यामधील तेल गाळून घेऊन हे बॉम्ब प्लेटमध्ये काढायचे आहेत. चला तर हे बॉम्ब कसे झाले ते एकदा पाहून घेऊयात. तर आजच्या या रेसिपीचे नाव आहे रवा कोथिंबीर बॉम्ब. इथे मी सगळे बॉल्स प्लेटमध्ये काढून घेतले आहेत. अतिशय क्रिस्पी खुसखुशीत कमी तेलकटी हे बॉल्स एकदा नक्कीच ट्राय करून पहा. आता हे बॉल्स तुम्ही कोणत्याही चटणीसोबत किंवा इथे दाखविल्याप्रमाणे टोमॅटो सॉससोबतही खाऊ शकतात. चवीला अप्रतिम भन्नाट चविष्ट लागतात. या बॉल्सच्या क्रिस्पीनेसचा पहा, आवाजावरून तुमच्या लक्षातच येईल. आता हे बॉल्स आतून कसे झाले आहेत ते तुम्हाला दाखवते. बॉल्स अतिशय गरम आहेत. चला तर एक बॉल तोडून दाखवते. पाहिलं ना मंडळी, किती क्रिस्पी खुसखुशीत आहेत हे बॉल्स. वरनं अगदी कुरकुरीत खुसखुशीत आणि आतून अगदी मऊसूद झालेले आहेत, अगदी जाळीदार. दिसायलाही इतके सुंदर दिसतायत की पाहता क्षणी खाऊशी वाटतायत.
हे बॉल्स थंड झाले ना तरी तितकेच जास्त खायला छान लागतात. त्यामुळे लहान मुलांच्या टिफिनमध्ये दिले तरीही चालू शकते. अतिशय खुसखुशीत हे बॉल्स बनवा बनवून तयार होतात. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला आजची ही रेसिपी? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.